City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
प्रताप विद्या मंदिराच्या वतीने पर्यावरण वाचवण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा पथनाट्य. चोपडा येथील चोपडा एज्युकेशन सोसायटी संचलित प्रताप विद्या मंदिर ज्युनियर कॉलेजच्या वतीने पर्यावरण वाचवण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा या पथनाट्य सादर करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात नागरिकांना पर्यावरण वाचवण्यासाठी पथनाट्याद्वारे संदेश देण्यात आला आहे. झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देऊन नागरिकांना पथनाट्यातून जनजागृती करण्यात आली व नागरिकांना आव्हान करण्यात आले, झाडे लावून पर्यावरण समतोल राखा आणि पर्यावरण वाचवण्यासाठी आपण सर्व नागरिकांनी सहभाग घेऊया. यावेळी प्रताप विद्या मंदिर ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
प्रताप विद्या मंदिर ज्युनियर कॉलेज चोपडाच्या माध्यमातून दरवर्षी आषाढी एकादशीच्या निमित्ताने एक पथनाट्य सादर केलं जातं. प्रताप विद्या मंदिर ही एकशे सात वर्षे परंपरा असलेली एक जुनी शाळा आहे आणि दरवर्षी आषाढी एकादशीच्या निमित्ताने म्हणजे या येत्या रविवारी म्हणजे उद्याच्या दिवशी संपूर्ण गावामध्ये रॅलीचं पण आयोजन केलं जाईल. आणि ज्यावेळेला ही रॅली निघणार आहे त्याच्या आदल्या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे आंबेडकर चौक असेल, शिवाजी चौक असेल, मेणबत्ती चौक असेल, पंकज स्टॉप असेल, या ठिकाणी पथनाट्य सादर केले जातात. यावर्षी ज्युनियर कॉलेजच्या माध्यमातून झाडे लावा झाडे जगवा या विषयावरती आर्ट्स, कॉमर्स, सायन्सच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केलं आणि लोकांकडनं एक चांगला प्रतिसाद मिळाला. आमच्या सर्व शिक्षकांनी त्याला मदत केली आणि आजचं हे पथनाट्य सुंदररित्या या ठिकाणी शिवाजी चौकामध्ये आम्ही सादर केलं.
काळात आपल्याला दारोदार भटकावं लागलं नसतं. आज ऑक्सिजनचं सिलेंडर असतं, कदाचित त्याच्या वडिलांचा जीवही वाचला असता, पण आपण त्याची कदर कधी केलीच नाही. जगद्गुरु तुकोबारायांनी एक महत्वाची संकल्पना आपल्या समोर मांडली, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी. या संकल्पनेचं थोडंही अवलोकन मानवाने जर मानवी जीवनात केलं असतं ना, तर आज सगळं सुखसुविधा राहिल्या असत्या, पर्यावरण चांगल्या प्रकारे राहिलं असतं. पण आपण त्याची कदर केलीच नाही. दवाखान्यात येणारे सगळे रुग्ण यांच्या आजाराचं सर्वात मोठं कारण म्हणजे दूषित हवा आणि दूषित पाणी. का होते दूषित हवा? आपणच झाडांची कत्तल करतोय, आपणच त्यांना मारतोय. आणि का मारतोय? तर शिल्लक थोड्याशा पैशासाठी. जेवढे आपण पैसे कमवतो ना, त्याच्या दुप्पट. निसर्ग राजा ऐक सांगतो, निसर्ग राजा ऐक सांगतो, आता मला कळून चुकलंय र, आता.
मला कळून चुकलंय र, आता मला कळून चुकलंय र, आता मला कळून चुकलंय र. झाडे लावायचं ठरलंय र, पर्यावरण जपायचं ठरलंय र. झाडे लावायचं ठरलंय र, पर्यावरण जपायचं ठरलंय र.
झाडे लावा, प्रताप विद्या मंदिराचा, प्रताप विद्या मंदिराचा. धन्यवाद. आमच्या पथनाट्याच्या विषयी कृपया समजून घ्या. कृपया आमच्या विद्यार्थ्यांचं हे संचलन पहा, ऐका.
ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी आम्ही आपणासमोर पथनाट्य सादर करत आहोत. चला तर मग पाहूया, झाडे लावा झाडे जगवा.
किती उष्णता हो की नाही ग यशोदा? हो, अगदी बरोबर. याचे कारणीभूत तर आपणच आहोत ना. आपण झाडांची कत्तल करतोय म्हणून तर एवढी उष्णता वाढत चालली आहे. अरे हो यशोदा, परंतु प्रगती करायची असेल तर हे सर्व तर करावंच लागेल ना. त्याशिवाय आम्ही पुढे कसे जाऊ? या आधुनिक जगात आदिमानवासारखे तर नाही ना राहू शकत. जेव्हापासून म्हणून तर आपण मध्ययुगीन काळापासून ते आधुनिक काळापर्यंतचा प्रवास सुखकरित्याने पार पाडला आहे आणि आता तर मानव इतर
त्यासाठी वृक्षतोड केली, कारखान्यांचे पाणी नदीत सोडले, कारखान्यांचा धूर हवेत सोडला. एवढेच नाही तर स्वतःच्या स्वार्थासाठी आणि जास्त पैसे मिळवण्यासाठी झाडांची कत्तल केली. त्यामुळे पृथ्वीचे तापमान वाढले. वृक्षतोड केल्यामुळे अवकाळी पाऊस वाढला. उष्मा सारेच तर याचे परिणाम आहेत.
हो, तू अगदी बरोबर बोलते.
कळतंय ना मंडळी, आता तरी जागे व्हा. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा.
झाड बघ, कालपर्यंत आपण आलो झाड तर ठीक होतं ना, आणि आज कोण मूर्ख असेल ज्याने या झाडाची तोड केली असेल?
हे निसर्गा, आम्हाला माफ कर. तुझ्यामुळेच आम्ही मानव आहोत. सर्व सजीव तुझ्यामुळेच जगत आहेत. सर्व सजीवांना जीवनदान तूच तर देत आहेस. निसर्ग देवतेची पूजा आधी मानवाच्या काळात जशी होत होती तशी आजही व्हायला हवी. खरंच निसर्गा, तू मानवापेक्षा श्रेष्ठ आहेस.
बघा, अजूनही वेळ गेलेली नाही, आता तरी सावध व्हा.
झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. तर मंडळी, आता तरी सावध व्हा.
हाय हिरवगार, वारा देतो थंडगार. झाड हाय हिरवगार, वारा देतो थंडगार.
झाड देते माया, झाड देते छाया, झाड देते माया. माझा मित्र माझ्या मनात त्याचे चित्र. झाड हाय माझा मित्र, माझ्या मनात त्याचे चित्र.
हे मूर्ख लाकूडतोड्या, काय करतोयस तू?
अरे बापरे, झाड बोलतंय, पळा पळा पळा.
अरे बस झालं आता. किती वेदना देणार आहात तुम्ही लोक अजून मला? मी झाड आहे, माझी कत्तल करून तुम्ही स्वतःच्या जीवनाशी खेळत आहात. अरे, मृत्यू तर अटळच आहे ना, पण एवढं निर्दयतेने तरी मरू नका. आजच्या या दूषित पर्यावरणात कदाचित तुम्ही जगून घ्याल, पण येणाऱ्या काही काळात परिस्थिती सारखी राहणार नाही.
झाड आपली वेदना कशा प्रकारे मांडत आहे. आता तुम्ही नुकताच पाहिलं, एका लाकूड तोड्याने झाडावरती जोराचे प्रहार केले. कितीतरी ते झाड सहन करतं, किती त्यांना वेदना होत असतील, किती ते सहन करणार. सोपं नसतं झाड होणं, सोपं नसतं झाड होणं, मातीमध्ये रुजून घेणं. सोपं नसतं झाड होणं, मातीमध्ये रुजून घेणं, एका एका श्वासासाठी आभाळाचं ऋण घेणं, एका एका श्वासासाठी आभाळाचं ऋण घेणं. तर मंडळी, आता तरी डोळे उघडा आणि समजा, झाडे लावा झाडे जगवा. मित्रांनो, पर्यावरणाने नुकताच एक विस्फोट केला आहे. काय केला आहे हे तुम्हाला सर्वांना चांगलंच माहिती आहे आणि त्याचा परिणाम मानवी जीवनावर काय झालाय हे सुद्धा तुम्हाला चांगलंच माहिती आहे. पण सध्या त्या गोष्टीचा थोडाफार विसर पडला असेल, म्हणून मी तुम्हाला आठवण करून देते. चला तर मग पाहूया.
मी काय करू? माझ्या वडिलां माझ्या माझ्या वडिलांना कोरोना झालाय, ते दवाखान्यात ऍडमिट आहेत, त्यांना ऑक्सिजनची गरज आहे. डॉक्टर साहेब, मी काय करू?
अरे दादा, तुझ्या वडिलांचे ऑक्सिजन लेवल फार कमी झालेले आहे. त्यांना ऑक्सिजन सिलेंडर लावायची गरज आहे. काही करा, पण एक ऑक्सिजन सिलेंडर आणून द्या रे बाबा.
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, तुम्ही त्यांची काळजी घ्या, मी काहीतरी करतो डॉक्टर साहेब. पंधरा हजार होतील. अरे देवा, पंधरा हजार रुपये कुठून आणू आता पैसे? कसा वाचव वडिलांचा जीव? कसं होईल आता? हो साहेब, आहेत का तुमच्याकडे सिलेंडर?
हो, आहेत ना. किती पाहिजे तुम्हाला? दोन, चार?
हो, एकच लागणार आहे. चार तर मी काय करू?
वीस हजार रुपये लागतील.
अरे देवा, वीस हजार रुपये कसं होईल आता? वडिलांचा जीव कसा वाचेल? पैशांची व्यवस्था कसं करू? काय होईल आता?
बघितलं तुम्ही, हजारो वर्षापासून जे झाड आपल्याला ऑक्सिजन देत होते त्याची आपण कदर केली नाही. जर त्याची आपण कदर केली असती तर कोरोना काळात आपल्याला दारोदार भटकावं लागलं नसतं. आज.